नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण Lakshmicha paulaniमध्ये पाहणार आहोत. अनामिकाला घेण्यासाठी इथे सोहमला अद्वैतने बोलवलेलं असतं. आपण दोघंजणं मिळून तिच्या घरच्यांशी तिच्याशी बोलू आणि तिला घरून घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करू असा विचार अद्वैतचा. आणि त्याच्यासाठी सोहम फक्त आलेला असतो दादाची इच्छा म्हणून. आणि मग दोघंजणं मिळून हे आतमध्ये जाऊ करतात आणि बाहेर म मध्ये गेल्यानंतर तिथे सगळ्यांना नमस्कार करतात आणि असं अचानक आम्ही इथे आलो आहे, तुम्हाला हे न कळवता, याच्यासाठी दिलगिरी व्यक्त इथे अद्वैत करत असतो. आणि लगेच त्या तिचे वडील म्हणतात काही हरकत नाही, आलात तुम्ही बसा. पाणी वगैरे आणायला इथे अनामिका जात असताना अद्वैत म्हणतो आम्हाला काहीच नको, खरं तर आम्ही महत्त्वाची गोष्ट इथे बोलायला आलो आहे. तर काय ती महत्त्वाची गोष्ट म्हणून सगळेजण ऐकू लागतात. अद्वैत सांगू लागतो झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून आता तू आपल्या घरी परत चल असं अनामिकाला म्हणतो. आणि अनामिका इथे या गोष्टीला मात्र स्पष्टपणे नकार देते आणि तिने दिलेल्या नकारामुळे इथे अद्वैत तिला समजवण्याचा प्रयत्न करू लागतो. असं का बोलत आहेस तू, झाली गोष्ट झाली, चूक मान्य करतोय. आणि सोहम तिथे मग माफी मागू लागतो. सोहम तिची माफी मागतो आणि घरी चल असं तिला प्रेमाने म्हणतोही. पण ती म्हणत असते की मला ही वारंवार घडणारी घटना अजिबात आता नको आहे, मला इथे कसल्याही प्रकारचा दोघांमध्ये विषयच नको आहे, मी कधीच तुमच्या घरी परत येणार नाही, मला तुमच्या घरी परत येण्यात अजिबात इंटरेस्ट नाही असं सगळं सांगू लागते. अनामिकाला इथे अद्वैत समजवत असतो की तू जो विचार करते तो चुकीचा आहे, भांडणं तर कुठल्या नवरा बायकोत नाही होत, आता तू थोडा समजदारपणा दाखव आणि चल घरी. तर ती म्हणते दरवेळेला मीच समजदारपणा दाखवायचा आणि घरी यायचं, मला हे चालणार नाही, बाबा मला जायचं नाही. आता इथे तिचे बाबा बोलू लागतात की तिची इच्छा नाही तर नाही जाणार ती, आणि ते ज्या दिवशी तिची इच्छा असेल त्या दिवशी मी सन्मानाने तिला तुमच्या घरी आणून सोडेल, पण आता तिला थोडा वेळ द्या, तिला तिचं डोकं शांत करू द्या. अनामिकाच्या डोक्यामध्ये इथे एक भलताच मोठा प्लॅन रचला आहे. त्या प्लॅनमध्ये आता हे सगळ्या चांदेकर फॅमिलीला इथे अडकवण्याचा तिचा प्लॅन आहे. अद्वैतला मात्र टेन्शन आले, घरी जाऊन आबांना काय सांगावं, आबांना फार अपेक्षा होती ही घरी परत येईल म्हणून. काजलची पण इकडे काही वेगळी अवस्था नाही, तिच्यावरती सारखं काही ना काही प्रेशर घरच्यांकडनं टाकल्याच जात असतं. संगीताचं आता म्हणणं असतं दिनकरला तुम्ही जाऊन तुमच्या लेकीशी बोलावं लग्नाविषयी, आता तिचा शब्द ते पाळणार, कधीतरी लग्न तर करावंच लागणार मुलीचं. मग ते जाऊन काजलशी दोन समजुतीच्या गोष्टी बोलू लागतात आणि तिला समजवतात की झालं गेलं आता तूही विसरून जा आणि कधी ना कधी तुला लग्न तर करावंच लागणार आहे, मग किती दिवस ह्या विषयाला टाळणार, तू हवं तर दोन चार दिवस विचार कर, आत्याच्या घरी दोन तीन दिवस राहा, तुझं डोकं शांत कर आणि संगीताचंही ते डोकं शांत होईल आणि मग तू तुझ्या लग्नाबद्दल काय निर्णय देते तू मला दे, कधीतरी लग्न करावंच लागणार, माझी अशी इच्छा आहे, तू आता जास्त वेळ ह्या गोष्टीला ताणू नये आणि ह्या गोष्टीला लवकरात लवकर संपवायचं असेल तर तुझं लग्न हाच एक तोडगा आहे असे तिला ते समजवतात.
सगळेजण घरी संध्याकाळी बसल्यानंतर विचार करू लागतात काय झालं आणि अनामिका आली का नाही. तर तिथे आदेश सांगू लागतो की तिची अजून इच्छा नाही, तिचं डोकं शांत झालेलं नाही, ती खूप चिडलेली आहे. चिडलेल्या रागाच्या भारामध्ये ती काहीही बोलत आहे, त्याच्यामुळे तिला आपण थोडासा वेळ देऊ. तिने थोडा वेळ विचार केला की ती नक्की येईल. सोहम खरं काय सांगण्यासाठी तोंड उचकतो, त्याच वेळेला तिथे अद्वैत त्याचा पाय दाबत सांगतो की काही बोलू नको. मग तो शांत बसतो. मग अनामी अनामिका येत नाही म्हटल्यावर रजनीचा चेहराच उतरून जातो. मग तिथे विषयांतर करण्यासाठी कला म्हणत असते की काकी तुम्हाला मदत करते मी, चला आपण दूध तापलंय की नाही पाहू. त्यात ना ती कलाची सासू म्हणते सरोज की तू शांत राहा, तुझी तब्येत जप, थोडे वेळ थोडे कामं करू नको, आहे भरपूर लोक आपल्या घरात काम करण्यासाठी. आणि रजनी मग किचनमध्ये जाऊन दूध तापले की नाही पाहू लागते. घाईघाईने दुधामध्ये मसाला वगैरे टाकते. छान प्रकारे उकळी आलेली असते आणि आता थोड्याच वेळात आपण हा सगळा दुधाचा पातेलं घेऊन वरती खाली जाऊया असं म्हणत असते. त्याच वेळेला रोहिणी सांगू लागते नैनाला की तू लवकर तुझी तयारी सुरू कर, निंब वगैरे आहे की नाही पाहून ठेव. मग ती किचनमध्ये जाते आणि निंब दोन काढते फ्रीजमधनं. ते रजनी पाहिल्यानंतर म्हणते अगं निंब का काढत आहेस, आता तर दूध प्यायचं आहे ना, निंबाचं आणि दुधाचं माहिती आहे ना जमत नाही. तर ती म्हणते मला इतकी ॲसिडिटी झाली दुपारच्या जेवणाने, मी आता थोडा वेळ निंबू पाणीच घेईल आणि नंतर मी वाटलं तर दूध घेईन, नाही तर घेणार पण नाही असं बोलते आणि निंबू पाणी करण्याचा प्रयत्नात ती तिथे निंब कापायला सुरुवात करते. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की रोहिणी म्हणू लागते बा आबांना, आबा आपण बाहेर बसणार आहे, मग आपल्याला सतरंजा चटई वगैरे सगळे लागेल ना. मग रजनी म्हणते मी तर काढल्याच नाही, मी विसरून गेले. मग ती घाईघाईने त्या सतरंजा काढण्यासाठी स्टोअर रूममध्ये जाते आणि त्याच गोष्टीचा फायदा इथे नैना आणि रोहिणी उचलायला सुरुवात करते. सुवर्णा हे दुधाचं पातेले घेऊन बाहेर गेलेले असते, तोपर्यंत बाहेर कोणीच नसतं आणि ह्याच गोष्टीचा फायदा घेत रोहिणी लगेचच जाऊन नैनाला म्हणते पळत पळत पटकन जा, सगळ्यांनी बाहेर जाण्याच्या अगोदर तू बाहेर जा आणि त्याच्यामध्ये निंबू पिळ, आपला प्लॅन सक्सेसफुल कर. मग ती फोनवर बोलत बोलत जणू काही माझ्या मैत्रिणीचा फोन आला आहे, खूप दिवसांनी आम्ही बोलतोय असं बोलत बोलत बाहेर जाते. सुवर्णा जेव्हा दुधाचं पातेलं बाहेर टेबलवर नेऊन ठेवते आणि बाहेर कोणी नसतं त्यावेळेला सुवर्णा आतमध्ये सामान आणण्यासाठी सतरंजा वगैरे गेलेली असते. लगेचच त्या संधीचा फायदा उचलत फोनवर बोलत बोलत इथे नैना बघून घेते कोणी आहे की नाही मागे, पळत पळत जाते आणि लगेच त्या दुधाच्या पातेल्यामध्ये निंबाच्या दोन फोडी करकचून पिळते, पटकन त्याच्यावरती झाकण ठेवते. आणि रजनी सरोज ज्या वेळेला सतरंजा वगैरे घेऊन बाहेर येतात त्यावेळेला त्या पाहतात की इथे नैना फोनवर बोलत बसलेली आहे आणि बाहेर कोणीच नाही, नैना पातेल्याजवळ उभी आहे. मग सगळेजण चटया धरतात. मग सरोज विचारते तू इथे काय करते, कोणाशी बोलते? मग माझ्या मैत्रिणीशी बोलते असं म्हणत ती कोपऱ्यात जाते आणि हातातल्या निंबाच्या फोडी त्या कोपऱ्यात फेकते.
पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं, मग ती प्लॅन सक्सेसफुल मॉम असं म्हणत तिथे आईंना, तिच्या सासूला गोड बातमी देते. सगळेजण आनंदी असतात. आबांना तर इतका आनंद झालेला असतो, दुधाचे पातेलं लवकर आणा, लवकर बसा रे सगळेजण, आणि चंद्रही किती लखलखता दिसतोय असं म्हणत चंद्र त्या दुधामध्ये पाहायला सुरुवात करतात. दुधाला चंद्रात मस्त दिसत असतो. आणि इथे आबा मग सांगू लागतात की तुम्ही दोघं जोडीने ह्या दुधामध्ये चेहरा पहा. मग दोघंजणं बसतात, दो जोडीनं चेहरा पाहू लागतात. इथे मात्र आता एक आठी आली आहे कलाच्या कपाळावरती, कारण दुधाला काहीतरी दिसते. मग ती नीट हलवून दूध पाहते तर काय, तर दूध बिघडलं, नासलं. दूध नासल्याचं कळता क्षणी सगळ्यांना खरंच खूप मोठा धक धक्का बसतो. रोहिणी मात्र आता इथे आरडाओरडा सुरुवात करायला सुरुवात करते. आबा बघा काय झालं, श्रापामुळेच घडते बहुतेक हे सगळं. आता आपल्या घरात एकच तर जोडी उरली आहे कला आणि अद्वैतची, आणि त्या जोडीलाही बहुतेक नजर लागते तुमच्या श्रापाची, त्याच्यामुळे तर काय नासलेल्या दुधामध्ये आता ह्या दोघांनी तोंड पाहिलं, आता यांचा संसार पण नासेल का हो आबा, असं धडधडीत ती बोलते. सगळ्यांना शॉक बसतो. आबा म्हणतात आता या श्रापाची तीव्रता खरंच खूप वाढत चालली, काय करावं कोणाला काही कळेना. मात्र आता कलाचा इथे संताप होत असतो, माझा आणि माझ्या अद्वैतच्या आयुष्यात काहीही संकट येऊ नये, आमची जोडी कधीच कुठे फुटू नये, काही होऊ नये, म्हणून ती इतकी भांबावून जाते अक्षरशः काय करू काय करू म्हणून इकडे तिकडे रूममध्ये पळत सुटलेली असते. आता ती दोन चार पुस्तकं घेते, त्या पुस्तकांमध्ये इथे काय उपाय भेटते का म्हणून झर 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 त्या बुकची पानं उलटीला उलटू लागती आणि श्रापाला काहीतरी पर्याय निघेल म्हणून शोधाशोध सुरू करते. अद्वैत तिला शांत राहा, डोकं शांत ठेव, भांबवून जाऊ नको आणि हे तू जे काय करते ते थांबव असं म्हणत तिला चार समजुतीच्या गोष्टी सांगू लागतो. तिला एका ठिकाणी तो बसवतो आणि म्हणतो तुझं डोकं पहिल्यांदा तू शांत कर, आणि असं भांबवून जाऊन काही पा पानं उलटून काही गोष्टींचा आता इथे निपचारा होणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, डोकं शांत ठेवायला लागेल. मग हा श्राप असाच ठेवायचा का, कला इथे विचारते. तर तो म्हणतो नाही, श्राप तसंच नाही राहणार, आपण प्रयत्न करणार आहोत. पण इथे आता हट्ट करते कला की मला आम आपल्या गावी जायचं आहे आणि पळसंब्याला गेलं की काहीतरी पर्याय निघेल. आणि त्याच वेळेला इथे अद्वैतला कॉल येतो, ते म्हणजे मीटिंगचा. आता मीटिंग महत्त्वाची आहे, सकाळी सकाळी आहे, उद्या आपल्याला जमणार नाही जायला. इथे कलाला समजावून सांगतो अद्वैत आणि आपण नंतर कधीतरी जाऊया, पण तिला अजिबात दम नाही. ती काही केलं ती गोष्टच विसरत नाही, तिला काही करून पळसंब्याला उद्या सकाळीच जायचं. इथे झाडू मारता मारताना कचऱ्यामध्ये तिला सुवर्णाला दोन निंब दिसतात. मग ती आणून दाखवू लागते इथे रजनीला. रजनी काकू बघा मला दोन निंबाच्या फोडी भेटल्या, जिथे आपलं दुधाचं पातील होतं ना तिथेच होत्या ह्या फोडी. मग रजनी आता इथेच संतापते, चिडते, कारण तिला आठवतं की ह्या फोडी तिने काढल्या होत्या ती म्हणजे नैना. नैनाला तिचा विचारतात तू निंबू पाणी पिली किचनमध्ये, मग ती ह्या निंबाच्या फोडी बाहेर कशा काय गेल्या.
आणि मग ती तिथे वाद घालू लागते. मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं की मला बरं वाटत, रात्री पण सांगितलं की मला बरं वाटत नाही आहे म्हणून मी जळजळते, म्हणून मी निंबू पाणी घेते. तुम्हाला स्पष्टच बोलले होते, तरी तुम्ही मला असे प्रश्न काय विचारतात? तुम्हाला का मी इथे गुन्हेगार दिसते का? सरोज मात्र ह्या गोष्टीवरती आणखी जोरात चिडून म्हणते, तू मुद्दाम केलेला आहे. त्यावेळी ती म्हणते, नाही मी काहीच मुद्दाम केलेलं नाही. त्या तिघींमध्ये इतका जोरजोरात वाद सुरू होतो. आबांचा मात्र आता संताप होतो. सगळ्यांना शांत राहा अशी हाक मारत आबा म्हणतात, आता ते झालं ते झालं, आता कोणी ह्या विषयावर बोलायचं नाही. हे सगळे पडसाद म्हणजे आपल्या श्रापाचेच. श्रापामुळे हे कोणी ना कोणी आपल्या एकमेकांमध्ये भांडतं आणि भांडणं होऊन काही ना काही वाद होतात. त्यामुळे आता भांडणं अजिबात कोणी करायची नाही ह्या घरामध्ये. सगळ्यांनी आपलं डोकं शांत ठेवायचं. इथे मात्र शांत काही राहत नाही कलाचं डोकं. कला मात्र आता शोध लावायला सुरुवात करत आहे. ती आता आजच्याच पळसंब्याला जायचा निर्णय घेते आणि अद्वैतलाही त्या सोडवायला सांगते. अद्वैत मग महत्त्वाची मीटिंग आहे ती करण्यासाठी तिला सोडून निघून गेलेला असतो. आणि इथे रोहिणी हे सगळं ऐकते. आता यांचा पाठलाग करत करत ती कोणाचाही लक्ष नसताना त्यांच्या मागे मागे जाते. पळसंब्याला इथे कला पोचते. तिथले गुरुजी सांगू लागतात की श्रापापासून मुक्ती मिळवण्यासाठी ह्या मंदिरात ना खरं तर कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे, पण इथे ना इतकी सत्वाची देवी, इथे कुंकुमार्चन कोणीच पूर्ण आजपर्यंत करू शकलेलं नाही. मग इथे कला थोडीशी इच्छा व्यक्त करते करण्याची. मग तिला गुरुजी सगळं सामान देतात आणि मग ती कुंकुमार्चन करायला बसलेली असते. देवीचं नामस्मरण करत असते. आनंदी विचार मनात ठेवून ते सगळं करत असते. इथे मात्र रोहिणीचा प्लॅन सक्सेसफुल होणार. तिने ठरवलेलं असतं की हा हे मी होऊच देणार नाही. कुंकुमार्चन आणि तेही घराच्या सुखासाठी शक्यच नाही. मग ती तिच्या साडीला आग लावते. कुणाचं लक्ष नसताना पटकन तिथून पळून जाते. धुराचा वास येतोय म्हणून इकडे तिकडे कला पाहू लागते. तर कलाला जाणवतं की आपल्या अवतीभोवती आग लागलेली आहे, आपल्या साडीच्या पदराला लागलेली, सगळीकडे धूर धूर दिसतोय. चला तर मग पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी.